केळीच्या आवकेत 7 ते 8 दिवसांपासून वाढ नसूनही दरात घसरण. सध्या केळीला प्रति क्विंटल 1800 रुपये कमालचा दर. जमिनीवरचं अतिक्रमण रोखल्यानं आरोपींनी 30 एकर पिकावर तणनाशकाची केली फवारणी. शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान. Dharashiv मधील प्रकार समोर. वाशिमच्या रिसोड तालुक्यातील नेतंसा परिसरातील नदी नाल्यांना आलेल्या पुरानं शेतीचं मोठं नुकसान. हळद आणि सोयाबीन पिकात सर्वत्र 2 फूट पाणी, पिकं सडण्याचाही धोका. Hingoli जिल्ह्यात हळद पिकाला जीवदान. हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण. पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं हळद पीक जोमात. अतिवृष्टीमुळे अकोल्याच्या बाळापूर तालुक्यात नुकसान झालेल्या पिकांची खासदार अनुप धोत्रे यांच्याकडून पाहणी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलं मदतीचं आश्वासन. येवला बाजार समितीत कांद्याला सरासरी 900 ते 1000 रुपये प्रति क्विंटल भाव. दरात घसरणीमुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. 2500 ते 3000 प्रति क्विंटल भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Parbhani जिल्ह्यात शेतात पाणी साचल्यानं शेतकऱ्यांची पिकं धोक्यात. मागील 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्यानं शेतकरी चिंतेत. Nandurbar जिल्ह्यात भाजीपाला पिकांवर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव. पिकांवर औषधाची फवारणी करूनही उपयोग होत नसल्यानं शेतकरी चिंतेत. Jalna जिल्ह्यात आतापर्यंत 1,94,279 हेक्टरवर सोयाबीन पिकाची पेरणी. इतर पिकांच्या तुलनेत यंदा सोयाबीनच्या क्षेत्रामध्ये वाढ. जालन्याच्या आष्टीत मुसळधार पावसानं 20,000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पीक विमा योजनेत सरकारनं बदल केल्यानं यंदा शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद. गेल्या वर्षीच्या तुलनेत आतापर्यंत खरीप हंगामात केवळ 22% विमा अर्ज. ज्वारीला बाजारात चांगली मागणी असूनही दरात सुधारणा नाही. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला 2500 ते 4000 रुपयांच्या दरम्यानचा दर.